महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रायगड या ठिकाणी बसला अपघात, 4 ठार 20 गंभीर. रायगडमध्ये एसटी बसला भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. भरधाव डंपरने एसटी बसला जोरदार धडक दिल्याने एसटीला जोरदार धक्का बसला. या अपघातामध्ये 4 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला तर 20 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमीमधील अनेकांची प्रकृती गंभीर आहे. तळा मांदाड रस्त्यावर अपघाताची घटना घडली. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील जखमींना तात्काळ नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये एसटी बसचे मोठे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.